लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा करी वायदा, जगाच्या कल्याण.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु.
जय
आज आपल्यासोबत अ, नांदपुर या गावातील एक अ, व्यक्ती आहेत जे समर्थ लहानुजी बाबांचे भक्त आहेत आणि त्यांचा परिवारसुद्धा पूर्वीपासूनच लहानुजी बाबांच्या सेवेत आहे. तर अ, दादा जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय लाल.
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
राजेश लक्ष्मणराव काळे.
बरं, तर तुम्हाला लहानुजी बाबांच्या दर्शनाची ओढ कशी लागली, ध्यास कसा लागला हे सर्वप्रथम सांगा.
मी स सगळे प पहिले माझे आजोबा बाबाजीचे भक्त होते आणि त्यांनी सहा पैसे दिले आहे.
बरं,
सहा एकर वावर दिला होता बाबाजीने, सहा पैसे देऊन आप्पाला माझ्या सहा पैसे दिले होते.
हो काय, सहा पैसे दिले होते?
ते जुने, ते अजून देवपाठात आहे.
हां, आहे काय? बाप,
हो, त्याच्यातले काही गेले दोन पैसे का चार पैसे राहिले त्याच्यात, दोन दोन पैसे दोन दोन.
हो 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 काय,
तर ते बाबाजीने दिलेले पैसे होय.
हो,
आणखी त्यांना एक रुपया दिला होता, पण ते वडिलांना हरवला.
हम्म.
तर त्या पैसे पाहिले पा माझे आजोबा भरपूर कंडक्टर गिंडक्टरला विचारले त्यावेळेस, जुन्या वेळेस, तर ते काही सापडला नाही तो रुपया.
हो, सापडलं नाही
पण अजून चार पैसे आहे आपल्या घरी बाबाजीचे आहेत.
आहे, त्याचं जतन तुम्ही करून राहिले, पूजेत आहे असं काय.
हा, पूजेत आहेत, देवपाटात ठेवलेले आहे.
हां, तर त्यावेळेस त्यांची आजोबांची वडिलांची परिस्थिती कशी होती?
आणि मी आजोबा असे सोकारी करत होते.
बरं,
त्यानंतर बाबाजी तिथं जात जाय म्हणते, तर तिथं गेल्यावर बाबाजीनं त्याला सहा पैसे दिले.
हां, त्यावेळेस
सहा पैसे दिले नारायणराव तानबाजी काळे.
काय नाव आजोबाचं तुमच्या? असं काय, बरं.
हां, तर त्याच्यानंतर ते त्यांनी सहा एकर वावर घेतलं.
हं.
तर दोन पैसे गेले, तर आता तीन एकर वावर राहिलं. तीन एकर पैसे आहे अजून तसेच.
म्हणजे ते दोन पैसे गेले म्हणजे ते शेत घडलं का त्याच्यात?
शेत आहे ना, ते सहा एकर घडलं ना ते सहा पैसे आहेत, सहा एकर.
हां, त्या दोन पैशात. अच्छा,
हां, तर अजून शेत आहे.
हां,
आता मी घेतला आणखी चार एकर.
म्हणजे ते बाबाजीनं उत्कर्ष व्हावा या कारणास्तवच दिले समजा, तो कृपाप्रसादच आहे.
हां, कृपाप्रसाद बाबाजीचा.
हां, बाबाजीचा.
त्यानंतर मी इथं जायचा आपल्या आष्ट्याला.
बरं
आष्ट्याला पहिल्यांदाच गेलो होतो. त्यावेळेस आष्ट्याला एवढं काही प्रस्थ नव्हतं विशेष.
बरं,
तिथं गेलो, बाबाजीचा तिथं दुपट्टा होता माझ्या खांद्यावर आणि बाबाजीचं ते आपलं काय म्हणते त्याला ते लाकेट
लॉकेट.
स्टिकर.
गळ्यातलं लाकेट गळ्यातला ते मी काळ्या डोळ्या करून तिथं गेलो होतो.
हो हो, लाकेट लाकेट. <laughs> हां हां
तर भिकाजी महाराजांना माझा दुपट्टाही घेतला आणि लाकेटही घेतलं.
हां.
मला हातपाय दाबायला लावले तिथं त्याचे आणि हे देऊन दे म्हणे.
हो. बापरे. हां.
मग मला म्हणे हे लाकेट काढलं, पाया लागले बाबाजी ते भिकाजी महाराज, आणि हे गळ्यात कायले घालतं म्हणे मला म्हणे.
हो. हं.
तर मग मी ते काढून ठेवून दिलं घरी.
बरं.
तर त्यानंतर ते म्हणे इथं काय आहे म्हणे याला, तू तिथं जात जा टाकायला, तिथंच आहे.
हं.
त्यावेळेसपासून मी दर सोमवारच्या सोमवारी टाकत
भिकाजी महाराजचं आणि लहानुजी महाराजाचं सख्य मात्र बरेचसे भक्त मला सांगतात, कनेक्शनच आहे त्यांचं.
हो का? हा
संतांचं अंतर्गत कनेक्शनच असते, एकच असतात ते.
हा
आपण माणसंच फक्त भिन्न मानतो त्यांना, वास्तविक पाहता संत वेगवेगळे नसतातच, एकच कार्य आहे त्या सगळ्या संतांचं.
हो हो हो. मग मग मी न चुकता सोमवारच्या सोमवारी टाकायला जात असतो.
हो काय? तुमच्या गावातले श्रीधरराव गवळी गुरुजी तुम्ही सोबत जाता?
आणि हो, आणि मी सोबत जातो, दोघंजणं सोबत जातो.
हे दोघे सोबत जाते.
यायला एक काम नसते, काम पण नसते यायला, तर मग मी आणि ते दोघंजण जातो.
हो हो हो. असं असं.
हो, आणि स्वयंपाकाला जात असतो परत कालेले दोन्ही टाईम.
हो हो. ते सेवा आहे ना तुमची, त्या सेवेची दखल घेतली संस्थांनं, म्हणूनच तुमचा आता या अकरा मार्चला सत्कार सुद्धा आहे, सत्कार समारंभामध्ये.
हो, सेवा आहे ते. नाही पण काय सत्कार कशाचा असं नाही.
संस्थांनी नाही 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 असं काही, ज्या लोकांची खरोखर ग्राउंड लेवलवर सेवा आहे, कार्य आहे, ते आपलं कार्य छोटंसं नाही समजायचं आपण, फार मोठं आहे.
हा. नाही, काहीच नाही.
कारण की पहा, वर्गणी वगैरे कोणी देऊन देतात असं नाही, प्रचंड वर्गणी येत असते.
हां. हो.
बाबाचं जे कार्य आहे, बाबाजीच्या वर्गणीसाठी कोणीच नाही नाही म्हणत.
हम्म.
वेगवेगळ्या स्वरूपात येते, धान्याच्या रूपात येते, कोणी वस्तू रूपात येते, कोणत्याही स्वरूपात ते आपल्याला जशी स्फूर्ती बाबाजींना दिली त्या पद्धतीची ते होते.
हा. हा हा.
पण तिथं श्रमसेवा अलीकडं खूप आवश्यक आहे आणि तुम्ही महत्त्वाचं काम करून राहिले. श्रमसेवा सगळ्यात श्रेष्ठ आहे, पण ते अंगानं झिजत नाही ना, ते सेवा महत्त्वाची आहे ग्राउंड लेवलवरची.
हा. आम्ही आम्ही तिघही जण जात असतो, गवळी गुरुजी, मी आणि हे तिघच जात जातो इथून.
हो, म्हणूनच संस्थांना तुमची दखल घेतली. आणि तुमच्या याच्यामध्ये हे जे आजोबाचं आहे, तुम्हाला आलेला एखादा प्रसंग अनुभव सांगा ना बाबाजीचा. तुमचे अपत्य काय आहे, तुम्हाला मुलं बाळ काय आहे सांगा.
मला एक मुलगी आहे, एक मुलगा आहे.
बरं, काय?
मुलगी बी ई करून राहिली अमरावतीला, मुलगा नवव्या वर्गात आहे, नववीत आहे.
अच्छा, हो, नववीत आहे का? बरं बरं. तर शेती किती आहे म्हटलं आता?
आता माझ्यापाशी सात एकर शेती आहे.
एकटेच आहे का तुम्ही?
एकटाच आहे मी.
अच्छा, मुलगाही एकटाच आहे आता.
मुलगा एकटाच आहे.
बाबाजीनं सगळं बरोबर करून ठेवलं.
बाबाजी हा बाबाजीचीच कृपा माहीत आहे.
<laughs> कृपा प्रसाद आहे तुमच्या कुटुंबावर.
हो हो
तर येत्या अकरा मार्चला सत्कार समारंभ आहे आणि बाबाजीचा सब जन्मोत्सव सप्ताह आहे तो.
हा
त्या सप्त्यामध्ये अकरा तारखेला ज्या दिवशी निवृत्ती महाराज इंदोरीकरांचं कीर्तन आहे रात्रीला, त्या दिवशीच आपल्याला तिथे अकरा वाजताचा सत्कार आहे, परंतु दहाच वाजता हजर राहायचं आहे तुम्हाला लोकांना.
हा हा.
तर दादा, तुम्ही जे काही समर्थ लहानुजी बाबांचे तुमच्या घराण्यावर जी कृपा झाली याचे अनुभव सांगितले, याबद्दल मी तुमचा फार फार आभारी आहे. आणि आताच मी दादाला सुद्धा सांगितलं, देशमुख दादाला, की बुवा संस्थांच्या अन्नदान, गोसेवा, गुरुदक्षिणा तर आहेच, परंतु प्रसादालय नावाच्या योजनेला सुद्धा फुल नाही फुलाची पाकळी आपल्या इच्छेनं, कारण का तिथेही आपलं नाव कोरल्या गेलं पाहिजे. बाबाजीची एवढी मोठी कृपा आहे, सगळ्यांवर कृपा आहे, सगळ्यावर लक्ष आहे, प्रत्येकाच्या प्रारब्धानुसार काय द्यायचं ते त्याच्या हिताच्या सोयीनं बाबाजी देतात.
हां. हां. हां, हां.
असं म्हणजे तफावत असतेच, पण काय होते, कोणाची झोळी फाटकी असली तर क- फाटकीच राहते.
हां.
ते संतांना करता नाही इच्छा असून सुद्धा.
नाही,
असं समजायचं आपण की बा बाबाजीपाशी मी एवढा जातो आणि बाबाजीने मला काहून नाही दिलं बा, तर ते प्रत्येकाचा प्रारब्ध भोग आहे.
नाही. हो, हो.
प्रारब्ध भोग हा कोणाला चुकला नाही.
चुकला नाही तो.
सुख दुःख भोग सारे चुकतीने हे कुणाला, हो देव संत कोणी राजा दिका जनाला.
बरोबर आहे.
राजा असो, संत असो, देव असो, कोणाला ते सुख दुःख चुकले नाही, ते भोग भोगाच लागते.
खरी गोष्ट.
लहानुजी बाबाला सुद्धा ते त्यांचे जे काही त्यांच्या प्रारब्धात भोग होते ते भोगा लागले. बाबाजीच सांगायचे म्हणते भक्ताजवळ का बाबाजीला एक बेंड आलेलं होतं, ते बेंड भक्त म्हणे म्हणते का बाबाजी तुम्हाला ते हे सोपं काम आहे बसवणं.
हां, हां. हां. हां.
तर तेव्हा बाबाजी बोलायचे म्हणते का बाबा हे सुख दुःख भोग आहे, हे चुकत नाही कोणालेच. वंदनीय राष्ट्रसंतांना भजन फुकटच थोडी लिहिलं आहे, सांगा बरं. ते गुरुबंधूच त्याचे.
तुम्हाला बाबाजी असताना अनुभव सांगू काही?
हो सांगा ना, बसा
हां.
तो फोटो काय घेता ते.
ना, सांगा सांगा, नाही सांगा ना.
<laughs> एक म्हातारी आली होती.
बरं.
म्हातारीले एवढं मोठं इथं वारूळ झालं होतं इथं.
हो. बरं. हो.
तर बाबाजी आपले त्या समोर शेड नाही का, तिथं कोठा होता पहिले असा खालीच होतं कौलाचं खंडाखोल, त्यात बसले होते.
बरं बरं. हो.
ते म्हातारी गेली, ते म्हणते का हो काय बा उघड म्हणे, ते पदरानं झाकून घेतलं तिनं एवढं मोठं खांडूक.
हो हो हो.
तर ते मग बाबाजीनं थांब म्हणे, एवढा मोठा तंबाखू उठला, तो खाल्ला.
हां. हां.
खाल्ल्यानंतर तो तंबाखू बेक्का हातावर थुकली, तिच्यावाले हात पुढं केला ना, लाव म्हणे त्याले.
हो. हां. लाव म्हणे.
हो.
असं आहे.
तर ते बुढीले तिसऱ्या दिवशी आराम पडला हो.
पहा, हा तुम्हाला साक्षात्कार आठवला आता बाबाजीचा.
म्हातारी
<laughs> वारुळाचं एक गंगाधररावजी बेंडे म्हणून आहे.
तिसरे अं.
मोठी दिसल्याची मला वाटते आई वारल्यावर होईल ना.
नाही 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 नाही, ते बरीच जुनी
बरोबर.
आई.
गोष्ट आहे, बाबाजी होते त्यावेळेस.
हो हो. तर हा एक साक्षात्कार वारुळाचा गंगाधरराव बेंडेचा सुद्धा झाला आहे. आपल्या चॅनलवर मुलाखत आहे.
हा.
त्याच्या गळ्याच्या भोवताल चोंदा आहे अजूनही, ते सुद्धा तीर्थ अंगाऱ्यानं बसले आहे.
हम्म.
हां.
तर ते नुसता तिच्या ते महाराज बाबाजीच्या तंबाखाच्या बेतक्यानं एवढा मोठा बेत, हो हे पुरं वारू
तर बसला ते व्याधी दुरुस्त झाली वारुळाची. त्या काळात त्या बिमाऱ्या होत्याच वारुळाच्या.
होत्या त्या.
बरोबर. तर दाजी तुम्ही दोघांनी जे काही अनुभव सांगितले याबद्दल मी तुमचा आभारी आहो. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय जय महाराज की जय.
समर्थ लहानुजी महाराज की जय.